पावसाळ्यात वर्षाविहार करण्यासाठी धबधबे किंवा धरण अशा ठिकाणांना लोक भेट देतात. पण अशा ठिकाणी भेट देताना अनेकदा लोक आपल्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करतात आणि स्वतःचा जीव धोक्यात टाकतात. लोणावळ्यात भुशी डॅममध्ये एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेल्याची घटना ताजी असतानाच आणखी ताम्हिणी घाटातील प्लस व्हॅली इथं एका तरुणानं धबधब्यात उडी मारली आणि जोरदार पाण्यामध्ये तो वाहून गेला. सोशल मीडियावर या दोन्हीही घटनांचे थरारक व्हिडिओ तुफान चर्चेत आले. दरवर्षी अशा घटना घडतात तरीही लोक आपला जीव धोक्यात टाकतात. धबधब्यासारख्या ठिकाणी भेट देताना खूप सावधगिरी बाळगावी लागते, अन्यथा होत्याचं नव्हतं होण्यासाठी फार वेळ लागत नाही. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर लोणावळ्यात पाण्यात भिजणाऱ्या कुटुंबानं कल्पनाही केली नसेल की ज्या पाण्यात खेळत आहोत ते पुढील काही वेळात त्यांचा जीव घेऊ शकतं. अचानक पाण्याचा प्रवाह वाढला आणि लोकांच्या डोळ्यादेखत हे सगळी लोक वाहून गेले. वेळीच धोका न कळाल्यानं एखाद्यावर काय संकट येऊ शकतं हेच या घटना दर्शवत आहे. दरम्यान सध्या सोशल मीडियावरती आणखी एक व्हिडिओ चर्चेत आलाय, ज्यामध्ये एका मिनिटामध्ये धबधब्याचं पाणी कसं वाढतं हे पाहायला मिळालंय. इंस्टाग्रामवर बिंग अंडरस्कोर बारामतीकर नावाच्या पेजवरती हा व्हिडिओ पोस्ट केलाय. हा व्हिडिओ नक्की कुठला आहे याची माहिती नाहीये. व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिलंय की मिनिटात धबधब्याचं पाणी कसं वाढतं बघा. व्हिडिओ आपल्याकडील नसला तरी धबधब्याची परिस्थिती सारखीच असते, सावध रहा. व्हायरल व्हिडिओ एका धबधब्याचा आहे, जिथं सुरुवातीला खडकाळ भागातून पाणी वाहताना दिसत आहे. पाण्याचा प्रवाह अगदी कमी आहे. हे धबधब्याचं पाणी मागून एका उंच डोंगरावरून कोसळत असल्याचं दिसतंय. दरम्यान पुढच्या क्षणी मागील डोंगरावरून वाहणारं पाणी वाढतं आणि पुढच्या काही सेकंदामध्ये धबधब्याचे अकराळ विक्राळ स्वरूप पाहायला मिळतं. वाट मिळेल तिथून पाण्याचा जोरदार प्रवाह वाहू लागतो. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांच्या अंगावरती काटा उभा राहतो. धबधब्यासारख्या ठिकाणी अशा घटना घडण्याची शक्यता खूप जास्त असते, त्यामुळे अशा ठिकाणी भेट देताना सतर्क राहणं, जास्त पाण्यामध्ये न जाणे सुरक्षित असते. अन्यथा कधी पाण्याचा जोर वाढेल आणि कधी पाण्याच्या प्रवाहाबरोबर आपण वाहू जाऊ हे लोकांना कळणार देखील नाही.